नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana mhatre, माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोंबील बोंबीलची रेसिपी तर आपली झालेली आहे, पण हिरव्या वाटणातली बोंबिलांची रेसिपी आज आपण बनवणार आहे. तर इथे बघा, मी हे बोंबील घेतले दहा ते बारा, हे दहा ते अकरा हे बोंबील हे साफ करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यात लागणारे काही साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे मी बघा एक मूठ अशी ही पालक घेतलेली आहे, एक मूठ आपली कोथिंबीर घेतलेली आहे, दोन लसणाचे कांदे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्या चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि इथे आपण एक पाच ते सहा लस हे घेतले आहेत, कोकम घेतलेले, ते कोकम मी धुवून घेतलेले. आता बघा इकडे बोंबील साफ धुवून झाले, त्याचे आपण दोन दोन तुकडे करून घेऊ आणि त्याला हे कोकम लावून घेऊया. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता मी याचे प्रत्येक बोंबलाचे दोन दोन तुकडे असे केलेले आहेत, मस्त असे धुवून घेतलेले. आता याच्यामध्ये हा जो आपण कोकम घेतलेला आहे तो दोन हाताने असं सुरुवात करून त्याचा बोंबलांना लावून ठेवूया एक अर्धा तास तरी, कारण जेणेकरून का हे जर लावलं ना तर तुमचे बोंबील आहेत ना ते कालवणामध्ये अजिबात तुटणार नाही. त्यांना असं तुम्ही रस सुद्धा करून ह्याच्यात टाकू शकता, पण आपल्याला हे नंतर काढायचं आहे. हे कोकमाचे जे तुकडे आहेत ना ते आपल्याला काढायचे आहेत, म्हणून मी याला रस करून टाकलेला नाहीये. आता ह्याला एक अर्धा तास तरी आपण असं लावून साईडला करून ठेवून देऊया. आता इकडे बघा, इथे आपण आता मिरच्या मिरच्या पालक, एक लसणाचा कांदा आणि हा लसणाचा कांदा वेगळा, त्याच्यामध्ये ही कोथिंबीर, पालक, हिरवी मिरची आणि ह्या लसणाची आपण पेस्ट करून घेऊ आणि टोमॅटो बारीक कापून घेऊ आणि ह्याचं दुसरे सोलून वाटण्यासाठी आपण सोलून घेऊ आणि त्याला ठेचून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता एक लसणाचा कांदा आहे तो मी सोलून ठेचून घेतलेला आहे आणि दुसरा लसणा आपण असं पाकळ्या सोडून ठेवलेला आहे. आता इकडे त्याचं वाटण करायचं. इथे बघा याच्यात मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, याच्यातच या लसणाच्या पाकळ्या आपण टाकणार आहोत. दुसरा कांदा जो घेतला आपण तो वाटण्यासाठी घेतलेला आणि एक लसणाचा कांदा आपण सोलून ठेचून घेतलेला. आता हे पहिले आपण वाटून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता असं आपलं भरभरीत वाटून झालेलं. त्याच्यातच आपल्याला आता ही पालक आणि ही आपण कोथिंबीर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पालक नसेल तर काय हरकत नाही, तुम्ही कोथिंबीरचा वापर करू शकता. आता हिला आपण धुवून घेऊ आणि हे वाटण करून घेऊ. तर इथे बघू शकता आपण धुवून घेतलेले. हे असे कापून मिक्सरच्या भांड्यात टाकायची, कारण अखंड टाकली तर ती वाटली जाणार नाही. मी तीन भागामध्ये कापून घेतलेले. तर आता हे आपण वाटून घेऊया. सुरुवातीला सुकच वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया. बघू शकता असं सुकं वाटून झालेलं आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. थोडं तर तुम्ही बघू शकता, थोडं म्हणजे जरासंच टाकलेलं आहे, अर्धी वाटी असं पाणी भिजेल असं. मसाला पण सगळा असा एकत्र करायचा आहे आणि याला वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्तपैकी आपण फाईन पेस्ट त्याची करून घेतलेली आहे. तर हिला आपण बाजूला ठेवूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन करते. त्यामध्ये आपल्याला टाकायचे दोन चम्मच म्हणजे दोन पळी तेल टाकायचं आहे.
आणि तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण या बोंबलातले जे आपण कोकम टाकलेले आहेत ना, जेवढे निघतील तेवढे आपण काढून घेऊया. कारण आता बराच टाइम तेल कोकम टाकून असे झालेलं आहे. याला अर्धा ते एक तास तुम्ही असं आधी सुद्धा कोकम लावून ठेवू शकता. थोडंफार राहिलं तरी चालेल, काय हरकत नाही. हे कोकम आपण काढून घेऊ. दिसते साईडला केले. आता ह्याच कोकम मधला अर्धा कोकम बघा, हा जो अर्धा कोकम आहे तो मी ह्या वाटणामध्ये टाकणार आहे. त्याला पुन्हा एकदा धुवून त्या वाटणात टाकते. आणि बघू शकता याच्यामध्ये पुन्हा धुवून हा कोकम याच्यात टाकलेला आहे. याचं आता वाटण करून घेऊ. तर बघू शकता याच्यात आपण टाकले तरी माहिती पडत नाहीये. आता इकडे तेल आपलं गरम झालेलं आहे, गॅस मी स्लो केलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला टाकायचा हा लसूण जो आपण ठेचून घेतलेला आहे. लसूण असा मस्तपैकी तेलामध्ये फ्राय झाला लगेचच हे आपण दोन टोमॅटो मीडियम साईजचे घेतलेले कापून त्याला सॉटे करूया. आणि टोमॅटो शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ हा आवडी आपल्या आवडीनुसार टाकायचं. तर मी एक चमच टाकलेला, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजेल. आणि आपण ह्याच्यावर झाकण ठेवू. टोमॅटो शिजेपर्यंत आपण याच्यावर झाकण ठेवूया. तर इथे बघा टोमॅटो आपला शिजलेला आहे. टोमॅटो मस्तपैकी आपलं शिजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मसाले. एक चमच घेतलेला आगरी मसाला, अर्धा चमच घेतलेला लाल काश्मीर पावडर, अर्धा चमच गरम मसाला, पाव चमच हळद. थोडी अजून हवी असेल आपण टाकू शकतो. तर पाव चमच हळद टाकलेली आहे. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेलं आहे.
असं मिक्स करून घेऊया आणि नंतर मग हे वाटण जे आपण वाटलेलं आहे ते संपूर्ण टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून पूर्ण कोथिंबीर, पालक, मिरची आणि लसूण याची पेस्ट केलेलं वाटण आपण ह्याच्यात टाकलंय. आता हे ना तेल सुटेपर्यंत आपण एक पाच मिनिटं शिजवून घेऊ. तर इकडे पाच मिनिटं आपले झालेले, मसाला मस्तपैकी बघा शिजलाय आणि असा घट्टसर झालाय. असा घट्टच झाला पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण हे बोंबील टाकणार त्यावेळेस पुन्हा एकदा त्या बोंबलांचं पाणी सुटणार आहे. तर आता इथे बघू शकता बघा, मी उचलते आणि तुम्हाला दाखवते. हे वाटण आपलं घट्ट असं झाले. आणि हे करताना आपण हा जो गॅस आहे तो मीडियम करूनच करायचा आहे, फास्ट करायचा नाही तर तुमचा हा वाटण आहे तो सगळा जळून जाऊ शकतो. आता हे बोंबील आहे जे आपण उकमवून लावून ठेवलेले आहेत ते आता ह्याच्यामध्ये टाकूया. मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया वाटणामध्ये. तर एकदा मिक्स केलं ना की त्याला हलवायचं नाही, त्याच्यात पाणी टाकायची गरज नाही आपल्याला, कारण लक्षात घ्या पाणी जर टाकलं तर खूप पाणी वेगळं आणि बोंबील वेगळं असे होतील. आता हा तुम्ही बघू शकता की मसाल्यामध्ये कसं मस्तपैकी मिक्स झाले. आणि असं आपण हलवून घ्यायचे, असा कपडा घ्यायचा हाताने आणि असं हलवून घ्यायचे, कारण जेणेकरून तो पूर्ण मसाला त्याच्यामध्ये लागून येईल. आणि आता स्लो गॅसवरती असंच पाच मिनिटं पुन्हा एकदा असं आपण झाकण ठेवूया. झाकण आपण ठेवलं आणि उरलेला जो कोकम आहे आपण बाजूला केलाय, कारण काय आहे माहिती का, हा जर एवढं सगळं टाकलं तर तुमचा हा जो कालवण आहे बोंबलांचा जास्त आंबट होईल. तो जास्त जर आंबट हवा असेल तर तुम्ही हा वाटणामध्ये टाकू शकता, या असाच वरून सुद्धा टाकू शकता. तर मला हा कालवण जास्त आंबट करायचा नाहीये म्हणून मी अर्धाच कोकम टाकलेला आहे आणि अर्धा हा आता टाकणार नाही, हा फेकून, कारण हा कशातही आपण वापरू शकत नाही. जर तुम्हाला आंबट करायचा असेल तर तुम्ही तो टाकू शकता. आता एक पाच मिनिटात आपण जी वाट बघूया की हे बोंबील कसे तयार होत आहेत.
बघा, आपले पाच मिनिटं तर नाही झालेले, एक दोन मिनिटं झालेले आहे. इथे बोंबलांना पाणीही सुटलेलं आहे. पुन्हा एकदा असं हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून ते संपूर्ण मसाला असा एकजीव होईल. तर उरलेले तीन मिनिटं आपण याला वाफवूया. आता उरलेले दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, आपले बोंबील तयार आहे. तर हे मी तुम्हाला आता सर्विंग करून दाखवते. तर हे बघा, तयार आहेत आपले हिरव्या वाटणातले बोंबलाची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर. Tata, bye bye.